नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजपासून आपण बघणार आहोत धम्मपदमध्ये दिलेल्या गाथा आणि त्या गाथांचा अर्थ, त्याचबरोबर त्या गाथावर आधारित एक छोटीशी गोष्ट. धम्मपदमध्ये टोटल सव्वीस अध्याय आहेत, सव्वीस वग्ग आहेत. तर धम्मपदातील पहिला अध्याय म्हणजेच यमक वग्गो. यमक वग्गो म्हणजे जोडीतील गाथा. यमक म्हणजे जोडीतील गाथा. यात भगवान बुद्धांनी दिलेले अनेक उपदेश दोन गाथांमध्ये जोडीने सांगितलेले आहेत. आता जो आपण यमक वग्गो बघणार आहोत ह्यामध्ये भगवान बुद्धांनी दिलेले अनेक उपदेश दोन गाथांमध्ये सांगितलेले आहेत. एक गाथा वाईट विचार, चुकीचे आचरण किंवा पापकर्माविषयी सांगते. एक जी गाथा आहे ती अकुशल कर्म, पाप कर्म, वाईट विचार, चुकीचे आचरण किंवा पापकर्मांविषयी सांगते. तर दुसरी गाथा चांगले विचार, शुद्ध कर्म आणि पुण्यकर्माविषयी सांगते. तर अशा प्रकारे ह्या यमक वग्गोमध्ये दोन गाथा आहेत. एक गाथा चांगल्या विचारांप्रती पुण्यकर्माबद्दल, तर दुसरी गाथा जी आहे ती पापकर्म आणि वाईट विचारांबद्दल सांगते. जसे की अशुद्ध मनातून केलेल्या कर्माचे फळ दुःखद आणि वाईट असते. जर आपण अशुद्ध मनाने एखादा कर्म करत असणार तर त्या कर्माचं फळ आपल्याला दुःखद मिळेल आणि वाईट मिळणार. तर शुद्ध आणि पवित्र मनातून केलेल्या कर्माचे फळ सुखद आणि कल्याणकारी असते. जर आपण एखादा कार्य शुद्ध आणि पवित्र मनातून करत असणार तर त्या कर्माचं फळ आपल्याला सुखद आणि आपल्यासाठी कल्याणकारी असणार, असं त्याचं फळ आपल्याला मिळेल. या गाथा केवळ चांगले वाईट हे सांगून थांबत नाहीत, तर जगण्याचे योग्य मार्ग, कसा आनंद मिळतो, दुःखापासून कसे वाचता येते हेही शिकवतात. यमक वग्गमध्ये जेवढ्याही गाथा आहेत ह्या गाथा यांच्यापासून फक्त हे आपल्याला चांगले वाईट हेच सांगून थांबत नाहीत, तर जगण्याचे योग्य मार्ग, आपल्याला कसा आनंद मिळवता येणार आणि दुःखापासून कसं वाचता येणार हे सुद्धा शिकवतात. मन, वाणी आणि आपल्या शरीरातून चांगले कर्म करणे म्हणजेच शीलपालन असते. पवित्र मन, संयम आणि सम्यक संकल्प हे सगळे यमक वग्गोमध्ये ठळकपणे अधोरेखित केलेले आहे. यमक वग्गमध्ये आपलं पवित्र मन, संयम आणि सम्यक संकल्प ह्या सगळ्यांबद्दल यमक वग्गमध्ये ठळकपणे अधोरेखित केलं गेलेलं आहे. यमक वग्गमध्ये कुशल आणि निर्मळ चित्त, आपल्या चित्ताला कुशल आणि निर्मळ कसं करायचं, कसं वाढवता येणार ह्या कर्माची स्तुती केली गेलेली आहे. तसेच अकुशल कर्म, राग, द्वेष, मोह, मिथ्या दृष्टिकोन यापासून दूर राहण्याचा सुद्धा संदेश या यमक वग्गमध्ये आहे. चांगल्या आणि वाईट कर्माचे परस्पर परिणाम समजवणाऱ्या वीस गाथा या वग्गमध्ये आहेत. यामधून निष्कर्ष निघतो की मनच मुख्य आहे. या गाथांमधून निष्कर्ष असा निघतो की आपलं मन मुख्य आहे आणि मनच आपले दुःख आणि सुख घडवते. मनामुळेच आपण सुखी आणि दुःखी होत असतो. हा अध्याय म्हणजे जीवनातील दोन मार्ग. हा अध्याय यमक वग्गमधला जो अध्याय आहे हा आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. हा आपल्याला आपल्या जीवनातील दोन मार्ग, अंधाराचा आणि प्रकाशाचा, कोणता मार्ग निवडायचा हे पूर्णपणे आपल्या मनावर अवलंबून आहे. यमक वग्ग आपल्याला दोन मार्ग शिकवतो, अंधाराचा आणि प्रकाशाचा. अंधाराचा मार्ग निवडायचा आहे की प्रकाशाचा मार्ग निवडायचा आहे हे आपल्यावर अवलंबून आहे, आपल्या मनावर अवलंबून आहे. सर्व गोष्टी मनावरच अवलंबून असतात. जेही काही घडतं ते सगळं आपल्या मनावर अवलंबून असतं. मन सर्व कर्माचं मूळ आहे. आपण जेही कर्म करत असणार त्या सगळ्या कर्माचं मूळ म्हणजे मन आहे. मन आपल्याला जसं करायला लावतं तसंच आपण करतो. दुःख किंवा सुख यामागे कोणी दुसरं नाही. आपल्या जीवनामध्ये दुःख येत असेल किंवा सुख येत असेल यामागे दुसरं कोणीही नाही, फक्त तुमचं मनच आहे. तुम्ही सुखी होत असाल किंवा दुःखी होत असाल तर ह्यामागे फक्त तुमचं मन आहे.
धम्मपदमध्ये बुद्धांनी सांगितलेली पहिली गाथा ही मनावर आधारित आहे. हे वाक्य इतकं साधं आहे पण आयुष्याचा संपूर्ण आधार आहे. हा जो पहिल्या गाथेचे वाक्य आहेत हे इतके साधारण आहेत, साधे आहेत, पण आपल्या आयुष्याचा संपूर्ण आधार ह्या एका गाथेमध्ये आहे. पहिली गाथा आहे मनोपुप्पंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततोनंग दुःख म्हणवेती चक्कंग व वहतो पदंग. अशा प्रकारे ही पहिली गाथा आहे. ह्या गाथेचा अर्थ आहे मनोपुप्पंगमा धम्मा म्हणजे सर्व गोष्टींना मनच अग्रसर आहे. सगळ्या गोष्टींना मन अग्रसर आहे. मनोसेठ्ठा म्हणजे मनच श्रेष्ठ आहे. मनोसेठ्ठा मन श्रेष्ठ आहे. मनोमया, मनोमया म्हणजे सर्व गोष्टी मनातूनच निर्माण होतात. मनसाचे पदुठ्ठेन म्हणजे जर मन अशुद्ध असेल, भासती वा करोती वा, बोलणं व कृती केल्यास अशुद्ध मनाने जर आपण बोलत असणार किंवा एखादा कार्य करत असणार, ततोनंग दुःख म्हणवेती, त्याला दुःख मिळतं. जर आपण वाईट मनाने अशुद्ध मनाने बोलत असणार किंवा अशुद्ध मनाने एखादा कार्य करत असणार तर त्याचा परिणाम आपल्याला दुःख मिळेल. चक्कंग व वहतो पदंग, जसं बैलाच्या मागे गाडीचं चाक लागतं त्याचप्रमाणे आपल्याला दुःख मिळेल. माणूस अशुद्ध मनाने बोलतो किंवा वागतो तेव्हा त्याला दुःख नक्की मिळेल. हे दुःख त्याच्या पाठीमागे लागलेलं असतं. जसं बैलाच्या पाठीमागे चाक लागतात त्याचप्रमाणे जर एखादा व्यक्ती अशुद्ध मनाने बोलत असेल किंवा अशुद्ध मनाने एखादा कार्य करत असेल तर त्याच्यामागे दुःख असंच लागतं, ज्याप्रमाणे बैलाच्या पाठीमागे चाकं लागतात. मन म्हणजे काय? तर मन म्हणजे विचाराचं केंद्र. आपण जेवढेही विचार करतो त्याचा केंद्रबिंदू आहे मन. मनच आपल्याला सगळं काही करायला लावतं. आपल्याला आपल्या मनाला कंट्रोलमध्ये करायला शिकायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करावा लागेल. हा जो आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास आहे ह्यामध्ये आपण आपल्या मनाला आपल्या हिशोबाने चालवतो, अन्यथा ह्याच्या व्यतिरिक्त आपलं मन आपल्याला चालवत असतं. जसं आपल्याला मन आपलं बोलतं त्याच प्रकारे आपण कार्य करत असतो.
प्रत्येक कार्य आधी मनातच जन्म घेतो. कोणताही कार्य आपल्याला करायचं आहे तर तो आपल्या मनात जन्म घेते. आपल्या मनात जसा विचार आला की कुशल कार्य करायचं आहे तर आपण कुशल कार्य करतो, वाईट कार्य करायचं आहे तर आपण वाईट कार्य करतो. आपलं शरीर फक्त बोलतं पण आपलं मन विचार करत असते. आणि आपलं मन कुठे विचार करते? जास्तीत जास्ती भविष्यकाळामध्ये, नाहीतर जास्तीत जास्ती भूतकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये क खूप कमी विचार करते. आणि जर आपल्या मनाला वर्तमान काळामध्ये विचार करायला लावायचं असेल, आजची जी परिस्थिती आहे ते बघायला लावायचं असेल तर त्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे विपश्यना आणि आनापान सती. शरीर चालतं पण मन दिशा ठरवते. आपलं शरीर तर चालते पण आपलं मन आपल्या शरीराला चालण्याची दिशा ठरवते, आपण नाही ठरवत. तर अशा प्रकारे मन म्हणजे विचारांचं केंद्र आहे. मन जशा प्रकारे आपल्याला जो कार्य करायला लावतो तो आपण करत असतो. buddha म्हणतात मन जर शुद्ध असेल तर आपले शब्दसुद्धा शुद्ध असतात. जर एखादा व्यक्ती आपल्यासोबत प्रेमाने चांगल्याने राहत असेल आणि आपल्यासोबत चांगलं बोलत असेल तर आपण सुद्धा त्याच्यासोबत खूप चांगल्या प्रकारे राहतो. आणि जर एखादा व्यक्ती आपल्याला एखादी शिवी देत असेल, भांडत असेल, आपलं अपमान करत असेल तर आपलं मन त्याच्याप्रती कलुषित होतं आणि आपण सुद्धा त्याला शिवी देतो किंवा त्याचा अपमान करण्याचा विचार करतो. आपण हा विचार करतो की ह्याने माझा अपमानच का केला. तर हा कशावर अवलंबून आहे? जर मन शांत असेल तर आपल्या कृती सात्विक असतात. आपलं मन शांत राहिलं तर आपले कार्य सात्विक असतात. पण जर मन द्वेष, राग, मोह यांनी भरलेलं असेल तर काय? आणि जर आपलं मन शांत नसेल आणि आपल्या मनामध्ये द्वेष, राग, मोह हे सगळं भरलेलं असेल तर मग काय? तर त्याचा परिणाम कर्म चुकीचं होतं आणि दुःख जन्म घेतं. त्याचा परिणाम असा असते की आपण कार्यसुद्धा चुकीचं करतो आणि त्याचा परिणाम आपल्याला दुःखाच्या रूपामध्येच मिळतं. उदाहरणार्थ एखाद्या क्षुल्लक गोष्टींवर चिडणे किंवा दुसऱ्याला यश मिळालं तर त्याच्या यशामध्ये खुश न होता, सुखी न होता त्याच्याप्रती मनामध्ये द्वेष उत्पन्न करणे. एखाद्याने आपल्यावर रागवला किंवा आपला अपमान केला, अपमान झाल्यास आपण सुद्धा त्याच्यावर रागवणे, हे सर्व मनाचे खेळ आहेत. जसं बैल चालतो आणि त्याच्या पावलामागे गाडीचे चाकं लागतात, बैल चालतो आणि त्याच्या पावलामागेच गाडीचे चाकं लागतात, तसंच अशुद्ध मनाने केले गेलेले वाईट कर्म, जर आपण अशुद्ध मनाने एखादा वाईट कर्म करत आहोत तर माणसाच्या पाठीमागे दुःखाच्या चाकासारखं लागून राहतं. अशुद्ध मनाने केले गेलेले वाईट कर्म माणसाच्या मागे असे लागतात, दुःखाच्या चाकासारखे त्याच्या पाठीमागे लागत असतात, जर त्याने अशुद्ध मनाने एखादा कार्य केला तर. हे दुःख टळत नाही कारण ते कर्मातून जन्मतं आणि हे जे दुःख आहे ह्याला टाळता येत नाही. का बरं टाळता येत नाही? कारण ते कर्मातून जन्मतं. आपण जे कर्म करतो त्या कर्मामुळेच आपल्याला तो दुःख मिळतं, त्यामुळे याला आपण टाळू शकत नाही. जर चाक एखाद्या खोल रानामध्ये फिरत आहे तर ते खोलगट वळण घेतं, तसंच माणसाचं आयुष्य अशुद्ध कर्मामुळे गुंतागुंतीत राहते. त्याचप्रमाणे माणसाचा जो आयुष्य आहे तो त्याच्या अशुद्ध कर्मामुळे गुंतागुंतीतच राहते. चक्षुपाल स्थविरांचा जन्म राजगृह येथे एका ब्राह्मण कुटुंबात झाला. जन्मतःच त्याचे चक्षु म्हणजे डोळे अतिशय तेजस्वी आणि तेजोमय होते. त्यांचा जन्म होताबरोबरच त्यांचे डोळे अतिशय तेजस्वी आणि तेजोमय होते. परंतु एक विचित्र गोष्ट झाली. जन्माच्या वेळीस एका ज्योतिषाने सांगितलं, हा मुलगा मोठेपणी भिक्षू बनेल आणि बुद्धांच्या संघात प्रवेश करेल, पण तो अंध होईल आणि भिक्षू झाल्यावर हा अंध होणार. हे ऐकून त्याच्या आईवडिलांनी विचार केला आणि ठरवलं की या मुलाला आपण कधीही buddha किंवा भिक्खूंच्या जवळ जाऊ देणार नाही. एक दिवस तो आपल्या मित्रांसोबत विहारात गेला. तिथे त्याची भेट झाली भगवान बुद्धांशी. buddha म्हणाले, जीवनाचे सार केवळ इंद्रिय सुखात नाही तर आपल्या अंतर्मनाच्या शांतीत आहे. चक्षुपाल भारावून गेला आणि त्याने लगेच बुद्धांच्या चरणी नमन केलं आणि म्हणाला, भंते, मला भिक्खू व्हायचं आहे. अशा प्रकारे तो भिक्खू बनला. दीक्षा घेतल्यानंतर काही दिवसातच त्याला डोळ्यात वेदना होऊ लागल्या. काही दिवसांनी त्याची दृष्टी धूसर झाली आणि काही काळातच तो पूर्णतः अंध झाला. संपूर्ण विहारात खळबळ उडाली. लोक म्हणत, का रे, तू तर डोळस होतास तरीही अंध झालास. पण चक्षुपाल पण चक्षुपाल फक्त हसत असे. तो म्हणे, मी डोळस होतो पण आता मला खरा प्रकाश दिसतो. एक दिवस चक्षुपाल भिक्षाटन करत होता. वाटेत त्याच्या पायाखाली काही किडे चिरडले गेले.
काही भिक्खूंनी ही गोष्ट बुद्धांपर्यंत पोहोचवली. बुद्धांनी चक्षुपालला बोलवलं आणि विचारलं, हे सत्य आहे का? चक्षुपाल म्हणाला, भंते, मी अंध आहे, मला काहीही दिसत नाही. कधी कोणत्या कीटकावर पाय पडतो हे देखील मला समजत नाही. जर माझ्या कृतीने जीवितहानी झाली असेल तर मी प्रायश्चित घेण्यास तयार आहे. buddha म्हणाले, हे बघा, चक्षुपाल अंध आहे तरीही तो सजग आहे, समतेने भरलेला आहे. अशा प्रकारे चक्षुपाल अर्हंत झाला आणि काही काळानंतर चक्षुपालानी डोळ्याची औषध बनवली. जे लोक आंधळे होते त्यांना दिसायला पाहिजे अशा प्रकारे तो औषध बनवली त्यांनी आणि त्याच्या औषधीमुळे बरेचसे लोक बरे झाले, बरेचशा लोकांना डोळे मिळाले. चक्षुपालला असं वाटायचं की मी तर आंधळा झालो, परंतु माझ्यामुळे दुसऱ्यांना मी प्रकाश देऊ शकतो का, म्हणून त्यांनी ती औषध जडीबुटीची तयार केली आणि अशा प्रकारे त्यांनी लोकांची दृष्टी त्यांना मिळवून दिली. एक बाई आपल्या मुलाला घेऊन चक्षुपाल स्थविरांकडे आली आणि ती चक्षुपाल स्थविरांना म्हणाली की जर तुम्ही माझे डोळे ठीक केले तर मी आयुष्यभर तुमची सेवा करेल. आणि अशा प्रकारे मग चक्षुपाल भिक्खूंनी तिच्या डोळ्यामध्ये ती औषधी टाकली. काही वेळपर्यंत त्यांनी दोन तीन वेळेस औषधी टाकली आणि तिला दृष्टी मिळाली. तर ती जेव्हा चक्षुपाल भिक्षूंना भेटायला आली तर चक्षुपाल भिक्षूंनी तिला विचारलं की तुझी दृष्टी परत आली का? परंतु ती खोटं बोलली. तिने म्हटलं की माझी दृष्टी परत आली नाही, कारण आता तिला वाटलं की मी जर भंतेजींना सांगणार की मला आता दिसायला सुरुवात झालं तर मला भंतेजीची सेवा करावं लागेल आयुष्यभर, कारण तिने तसं म्हटलं होतं, म्हणून ती खोटं बोलली. चक्षुपाल भिक्खूसोबत ती खोटं बोलली की मला आता दिसत नाही. तर ह्या गोष्टींचा राग आला चक्षुपाल स्थविरांना. त्यांना माहिती होतं की हिला दिसत आहे म्हणून, हिची दृष्टी परत आलेली आहे म्हणून. तर चक्षुपाल स्थविरांनी तिच्या डोळ्यामध्ये जहरीली औषध टाकली, अशी औषध टाकली की तिला दिसणेच बंद झाले आणि ती पूर्णपणे आंधळी झाली. तर ह्याचा परिणाम चक्षुपाल भिक्खूंना अशा प्रकारे मिळालं की ते तर अर्हंत होते, परंतु त्यांना कितीतरी त्यांचे जन्म झाले तेवढ्याही जन्मापर्यंत त्यांना अंधच व्हावं लागलं. चक्षुपाल स्थविरांनी अशुद्ध मनातून कार्य केलं आणि त्याचा परिणाम त्यांना दुःख मिळालं. जर त्यांनी त्या महिलाच्या डोळ्यामध्ये औषध टाकली नसती की जिच्यामुळे तिची दृष्टी नेहमीसाठी जाणार, तर त्यांच्यासोबत असं घडलं सुद्धा नसतं. परंतु त्यांनी अशुद्ध मनाने कार्य केलं आणि त्याचा परिणाम त्यांना असं मिळालं की त्यांनी जेवढेही जन्म घेतले, जन्मोजन्मी त्यांचा जन्म आंधळ्याच्या रूपामध्येच झालं, त्यांची दृष्टी त्यांना मिळाली नाही. अशा प्रकारे आपलं सुद्धा असते. आपण जर एखादा कार्य अशुद्ध मनाने, अपवित्र मनाने करत असणार तर आपल्याला सुद्धा याचा परिणाम दुःखाच्या रूपामध्येच मिळतं. आजच्या जगामध्ये या गाथेचा उपयोग कसा आहे? आज प्रत्येकजण बाहेरच्या गोष्टींना दोष देतात, प्रत्येकजण बाहेरच्या गोष्टींना दोष देत असतात. असे म्हणतात की हा संसार दोषी आहे, लोकच वाईट आहेत. बरेचसे लोक म्हणतात की आजच्या जगामध्ये लोकच वाईट आहेत, माझं नशीब खराब आहे. असे म्हणतात. एखादी गोष्ट वाईट घडली तर आपण काय म्हणतो, माझं नशीबच खराब आहे, मला ही गोष्टच नाही मिळून राहिलेली आहे. एखादा अभ्यास करणारा व्यक्ती असेल आणि जसं तो गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रिपरेशन करत आहे, त्याला जॉब मिळत नाही आहे, तर तो असाच म्हणतो की माझं नशीबच खराब आहे. पण buddha म्हणतात हे सगळं नाही, तुमचं मनच दोषी आहे. कुणी दोषी नाही आहे, तर तुमचं मन दोषी आहे. जर तुमचं मन स्वच्छ असेल तर तुमच्या मनामध्ये राग टिकणार नाही, कुणाच्याही प्रती द्वेष राहणार नाही, द्वेष निर्माणच होणार नाही. आणि द्वेष निर्माणच होणार नाही म्हणजेच दुःख सुद्धा तयार होणार नाही. मनाचे रक्षण म्हणजेच जीवनाचे रक्षण आहे. आपल्याला जर आपल्या जीवनाचे रक्षण करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला आपल्या मनाचं रक्षण करावं लागेल. मन म्हणजे बीज आहे आणि शब्द आणि कृती म्हणजे त्याची फळं आहेत. जर बीज खराब असेल तर फळ सुद्धा वाईट येणार आणि जर मन शुद्ध असेल तर आयुष्य फुलाचं होणार. मनो पुब्बङ्गमा धम्मा हे फक्त एक वाक्य नाही, ही एक संपूर्ण जीवनशैली आहे. तर अशा प्रकारे मन सर्वश्रेष्ठ आहे, मनावरच सगळं काही अवलंबून आहे. जर आपण वाईट मनाने एखादा शब्द बोलत असणार किंवा एखादे कार्य करत असणार तर त्याचा परिणाम आपल्याला वाईटच मिळणार आहे. म्हणून जर आपल्याला आपल्या मनावर कंट्रोल मिळवायचा असेल तर त्यासाठी स्वतःच्या अंतर्मनातून स्वतःला बघायला शिकायला पाहिजे. आपली बाहरी सुंदरता कशी आहे याला महत्त्व नाही आहे, तर आपण आपल्या अंतर्मनातून सुंदर आहोत की नाही याला महत्त्व आहे. तर हे कसं माहिती पडेल की आपण आपल्या अंतर्मनातून सुखी आहोत की दुखी आहोत? तर त्यासाठी रोज वर्षवासाच्या ह्या पवित्र काळामध्ये रोज किमान एक तास तरी आपल्या जीवनातला महत्त्वपूर्ण एक तास तरी तुम्ही स्वतःसाठी काढा आणि ह्या एका तासामध्ये आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करा. जर तुम्हाला वेळ असेल तर दहा दिवसीय विपश्यना शिबिर करा आणि तिथे जाऊन खूप जास्ती पुण्य अर्जित करा, कारण तिथे दहा पारमिता आपल्या पूर्ण करण्याची आपल्याला सुवर्ण संधी असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या मनावर कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करा आणि सुखी बना. चला मग आजपासून आपणही ठरवूया, आजपासून आपल्या मनाकडे जागरूकतेने बघायचंय, वाईट विचारांपासून मन दूर ठेवायचंय. जेवढेही वाईट विचार आहेत आपल्या मनामध्ये जरी ते येत असतील तर आपल्याला आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून वाईट विचारांपासून आपल्या मनाला दूर ठेवायचं आहे आणि चांगुलपणाने, शांतीने, करुणेने आपलं आयुष्य घडवायचं आहे. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर तुमची कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.